पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले राज्याचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, पक्षाचे मुख्य प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे, माजी खासदार समीरभाऊ भुजबळ, आमदार सरोजताई, आमदार पंकजभाऊ, माझे जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्र पगार, विष्णुपंत म्हैसधुणे, रंजन ठाकरे, आपण सर्वच पत्रकार माध्यमांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं आणि बरोबर दोन वर्षापूर्वी जवळपास दोन जुलैला एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी सामुदायिकपणाने आदरणीय नामदार अजितदादा, आदरणीय नामदार भुजबळ साहेब, स्वतः प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आम्ही सर्वांनी एक सामूहिक निर्णय घेतला की बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर आपण एन डी एमध्ये सहभागी झालं पाहिजे. टीका टिप्पणी जरूर त्या कालावधीमध्ये झाली, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकोणसाठ जागांच्या वरती महायुतीमधून घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही लढलो आणि एक्केचाळीस जागांच्या वरती आम्हाला यश मिळालं. नाशिक जिल्ह्याने तर अभूतपूर्व अशी ऐतिहासिक कामगिरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी केली. सात जागांच्या वरती आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि सातही जागांच्या वरती यश नाशिककरांनी आमच्या पदरामध्ये त्या ठिकाणी आणलं. आज सरकार महायुतीचं, देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव, भुजबळ साहेब आहेत, ते सारी मंडळी त्या ठिकाणी करताय, परंतु पक्ष संघटना अधिक मजबूत करावी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, त्याचबरोबर ती ग्रामीण भागातल्या क वर्ग, ब वर्ग नगरपालिका असतील, या निवडणुका आता नजीकच्या कालावधीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार होणार आहे. अशा वेळेला पक्ष संघटन सभासद नोंदणीच्या मार्फत सुद्धा मजबूत करावंच, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्या त्या जिल्ह्यांतील प्रमुख सहकाऱ्यांचं नेमकं मत काय हे जाणून घेण्यासाठीच मी एक राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात उत्तर महाराष्ट्रापासून म्हणजे जळगावपासून केली. जळगावला अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. नंदुरबारला जात असताना सुद्धा धुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी उत्स्फूर्तपणाने स्वागत झालं. नंदुरबारला सुद्धा काल फार मोठा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला आणि संध्याकाळी धुळे शहर आणि धुळे ग्रामीण इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती पक्षाची या कार्यकर्त्यांची होती. त्याही जिल्ह्यातील अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी झाला.
नाशिक जिल्ह्यात तर भुजबळ साहेबांच्या आणि विधिमंडळातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज फार मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतो आहे. सतत आजही पक्षप्रवेश झाले, यापूर्वी सुद्धा सतत त्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आले. अशा वेळेला संघटन मजबूत करणं, नवीन आलेल्या सहकाऱ्यांना सुद्धा सन्मानाने सोबत घेणं आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेमकी काय स्थिती आहे, शहरामध्ये महानगरपालिका हद्दीत काय, ग्रामीण भागामध्ये काय, एक समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यानिमित्ताने झाला. निवडणुका जरूर आम्ही महायुती म्हणून लढवायचं समन्वय समितीमध्ये ठरलंय, पण तरी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती, महानगरातली राजकीय परिस्थिती, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना आणि महायुतीची एकत्रित सांगड समन्वय कशा पद्धतीने करता येईल याचा प्रयत्न आम्ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू. पण पक्षासाठी मेहनत घेण्याला कार्यकर्त्याला शक्ती देण्याच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पूर्ण क्षमतेने काम करणार आहोत. सभासद नोंदणीचं या जिल्ह्यातील काम सुद्धा समाधानकारक आहे. अधिक त्याला गती कशी देता येईल याचा आमचा प्रयत्न राहील. संघटनेच्या विविध स्तरावरच्या नियुक्ती, नेमणुका, पेरेंट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, मग तो जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती, महिला, युवक, युवती, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय, ओबीसी सेल या सर्व सेलच्या नियुक्ती सुद्धा अधिक व्यापक पद्धतीने करण्याच्या एक सूचना पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिल्या. माझ्या दौरा पाठीमागचा हेतू आपल्यामार्फत मी या ठिकाणी विशद केला. आपल्याला काय संवाद करायचा असेल तर आपण मोकळेपणाने करावा अशी आपल्याला विनंती आहे.
नाशिक जिल्ह्यात आपले सर्वाधिक आमदार आहे. या दृष्टिकोनातून आगामी अ, महापालिकेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका, यामध्ये जास्तीत जास्त मागण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
स्वाभाविकपणाने कार्यकर्त्यांच्या बैठकीतल्या भावना त्या तशाच पद्धतीच्या आहेत. ग्रामीण भागातील अधिक प्रकर्षाने आहेतच, शहरामध्ये सुद्धा योग्य प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशीच भावना पक्षाच्या सहकार्यांनी व्यक्त
भाजपने शंभर प्लसचा नारा हा दिलेला आहे महापालिकेचा, आपण काय नारा?
केली. एक असं आहे की भारतीय जनता पक्ष देशातील एक प्रमुख पक्ष आहेच. जिल्हा स्तरावरती कोणी शहर पातळीवरती दिला असेल तर मला माहीत नाही. राज्य पातळीवरती समन्वय समितीमध्ये ज्यावेळेला आम्ही बसतो त्यावेळेला एकत्रितपणाने निवडणुका लढवाव्यात असा चर्चा आहे, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेला येईल त्यावेळेला काय स्थिती असेल ते आपण बघू. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारीने, पूर्ण क्षमतेने तयारीत आहे.
तटकरे साहेब, एकूणच हे सगळं गणित जर बघितलं तर तुमचा पक्ष हा ग्रामीण भागामध्ये अधिक मजबूत आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या बाबतीतचा विचार केला तर मजबूत आहे, मात्र शहर पातळीवर फारसं त्याला यश आलेलं नाहीये आतापर्यंत. त्या दृष्टीने आपण काय विशेष प्रयत्न करणार आहात?
शहरामध्ये तर संघटनेचा व्यापक विस्तार विस्तार केला पाहिजे, नियुक्ती दिली पाहिजे असा सूचित केलं.
भुजबळ साहेब दीर्घकाळ या सगळ्या परिसराचं नेतृत्व करतात, राज्याचं नेतृत्व करत आहेत. त्यांना सुद्धा एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना विनंती केली की शहरी भागामध्ये सुद्धा त्यांनी अधिक लक्ष केंद्रित करावं. शहरामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारे जुने काही सहकारी आहेत, त्यांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला तर शहरामध्ये पक्षाचं संघटन वाढेल.
आगामी महापालिका
साहेब, काही दिवसापूर्वी नाशिकमध्ये होर्डिंग लागले होते की छगन भुजबळांना पालकमंत्री करावं, तुम्ही म्हणता नेतृत्व करावं, त्या पद्धतीने.
नेतृत्व पक्षाचं करावं असं मी त्यांना सांगितलं, कारण तुम्हाला पक्षाचा अधिकार आहे. पालकमंत्री पदाचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतला आहे. मुख्यमंत्री त्या संदर्भातला दोन्ही उपमुख्यमंत्री रायगड आणि नाशिक हे दोन्ही पालकमंत्री थांबलेले, रखड नियुक्ती थांबलेली आहे, त्याचा निर्णय ते वरिष्ठ पातळीवरती घेतील.
आगामी महापालिका निवडणूक आहे साहेब. मागच्या काही दिवसांपासून भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये फारसं काही इन्कमिंग होत नाही, महापालिका होत आहे. आपण मात्र थोडंसं मागे पडतोय. त्या संदर्भात काही प्लॅन किंवा काही?
नाही, आज आढावा घेताना एक बाब आपण म्हणतो ती लक्षात जरूर त्या ठिकाणी आली. शेवटी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आज महायुतीतील घटक पक्ष आहेत, त्यांना त्यांचा पक्ष विस्तार करण्याचा नक्कीच लोकशाहीमधला अधिकार आहे. आम्ही आमच्या पद्धतीने विस्तार कसा करता येईल याचा प्रयत्न करतो आहोत. शहरामध्ये अधिक लक्ष केंद्रित आम्हाला करावं लागेलच, म्हणून भुजबळ साहेबांना विनंती केली. मला विश्वास आहे की एकदा भुजातलं बळ बाहेर पडलं की आपोआप होईल.
त्यासाठी अं, आता म्हटलं पालकमंत्री रायगड आणि नाशिक अं, खूप महिन्यापासून तो एकूणच निर्णय रखडलेला आहे. आपण नाशिकमध्ये लक्ष घालताय साहेब, त्याला जर गार्डियन मिनिस्टर पद हे मिळालं तर अधिक ताकद मिळेल.
एक असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाची त्या त्या पक्षाला अशा पैचं संविधानिक पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा असणं काही चूक नाही आहे. शेवटी राज्यातल्या इतर सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्री नियुक्ती झाले, काही कारणांच्यामुळे ते थांबलेलं आहे. त्या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर तिन्ही नेते एकत्रितपणाने बसून करतील.
साहेब, आज राज्यामध्ये महत्वाचा विषय होता तो म्हणजे ठाकरे बंधू अनेक वर्षांनंतर एका व्यासपीठावर बघायला मिळाले. त्या सगळ्या दरम्यान त्यांनी आगामी काळात देखील सोबत राहण्याचा एक विचार मांडला आणि एक हाक दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्राला. आपण या सगळ्याकडे कसं बघता? आपल्या पक्षाची नेमकी काय भूमिका आहे?
एक असं आहे की ठाकरे बंधूंनी एकत्रित यावं की नाही राजकीय दृष्ट्या तो त्यांचा अधिकार आहे. आले तर ते त्यांच्या पद्धतीने पक्ष जे काय त्यांचं ठरेल त्या पद्धतीने काम करू शकतात. एकेकाळी दोन वेगवेगळे होण्यापूर्वी राज्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना काम करत होतीच. त्या त्या वेळेला सुद्धा प्रत्येक राजकीय जिल्ह्यामध्ये राजकीय लढाई जरूर त्या ठिकाणी झाली. पण आम्ही कोण एकत्रित येणार आहे याच्या चिंतेपेक्षा आपला पक्ष कधी कसा मजबूत करता येईल या गोष्टीवरती अधिक भर ठेवणार आहोत.
साहेब, पण हे दोघं बंधू एकत्र आले तर कितपत राजकारणात महाराष्ट्रात आगामी निवडणुकांमध्ये फरक पडू शकतो, परिणाम होईल असं वाटतं महायुतीला?
असं आता निवडणुका जवळ आल्यात, घोडा मैदान जवळच आहे, त्यावेळेला बघू आपण.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी एक वाक्य असं म्हटलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. दोन भाव या निमित्ताने एकत्र आले, देवेंद्र फडणवीस.
कोण म्हटलं?
राज ठाकरे.
राज ठाकरे.
राज ठाकरे.
काही जरी अर्थ त्यांच्यात ध्वनीत असेल त्यांनी समजावं, त्यांना जे सूचित करत असेल ते त्यांनी केलं.
तुम्हाला वाटतं असं घडलं असं?
साहेब, पडद्याआडच्या घडामोडी ते सांगू शकतात. देवेंद्रजी सुद्धा राज्याचं चौदा ते एकोणीस त्यांनी नेतृत्व केलंय. आताही ते आज महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतात. प्रत्येक नेतृत्व आपापल्या पद्धतीने, आपापल्या शैलीने काम करत असतं. आता जो आपण सांगताय तो मुद्दा राज ठाकरेंनी मांडला, तो नेमका काय कॉन्टेक्स्टमध्ये उपासात्मक पद्धतीने मांडलाय का जमेची बाजू म्हणून मांडलाय, तर त्यांचा त्यांना माहिती, मला माहिती असत काही कारण कारण मी ते पाहिलेलं नाही. पाहिलं असतं तर देहबोलीवर मला कळलं असतं नेमकं त्यांना काय बोलायचं आहे ते. न पाहता बोलणं उचित ठरणार नाही.
साहेब, ठाकरे बोलताना फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे बोलताना अनाजी पंत म्हणाले.
आज जसे ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, तसे आगामी काळात किंवा भविष्यात पवार कुटुंब एकत्र यावं असं आपल्याला वाटतं?
एक असं आहे की कुटुंब एकत्रित आहे, असेल, राहील, भाग वेगळा आहे. आम्ही घेतलेली भूमिका ही राजकीयदृष्ट्या भूमिका घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन हजार चौदा सालापासून एनडीएमध्ये सोबत जाण्याची चर्चा चालू होती. आज अधिकृत पुन्हा एकदा आपल्यामार्फत सांगतोय की दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागताना आदरणीय पवार साहेबांच्या निवासस्थानी सिल्वर ओकला आदरणीय पवार साहेब, भुजबळ साहेब माझ्या शेजारी बसले, ते अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि मी प्रदेशाध्यक्ष होतो. आम्ही संबंध निकाल ऐकत होतो. निकाल संपल्यावर मी आणि प्रफुल्लभाईंनी बाहेर जाऊन सूचित केलं की भारतीय जनता पक्षाला आम्ही बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा केली अधिकृत पक्षाच्या वतीने. त्यावेळेपासून एनडीएमध्ये साधं जाण्याच्या चर्चा होत्या. चौदाला होत्या, सतराला सुद्धा होती. मी त्याला प्रदेशाध्यक्ष होतो. चर्चा अखेरच्या टप्प्यामध्ये गेली होती. एकोणीसला सुद्धा चर्चा झाली, बावीसमध्ये सुद्धा चर्चा झाली, पण या ना त्या कारणाने ते झालं नाही. आज आमचा एक निर्णय आहे की आमच्या मूळ विचारधारेशी ठाम राहत आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या विचारापासून तसूभर आम्ही मागे जाणार नाही. यावेळच्या वर्धापन दिनात वीस पंचवीस हजाराच्या संख्येच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने मी दोन ठराव केले. एक, ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल पंतप्रधान महोदय, गृहमंत्री, संरक्षण मंत्री आणि सेना दलाचे प्रमुख यांचा अभिनंदन करणारा ठराव केला आणि दुसरा ठराव आमच्या मूळ विचारधारेशी बांधिलकी ठेवत एनडीएमध्ये भवितव्याच्या कालामध्ये राहणं हा सुद्धा ठराव पारित केलेला आहे. या विचाराशी जे असतील ते येतील.
ते तर चालतील का?
विचाराशी यावं लागेल इथे.
तटकरे साहेब, विधानसभा निवडणुकीपूर्वी अ, माजी खासदार समीर भुजबळ यांनी राजीनामा दिलेला होता. तो राजीनामा पक्षाने स्वीकारलेला नाही. मात्र आत्ताच्या घडीला त्यांच्यावर कुठली जबाबदारी देण्यात आलेली आहे का किंवा पुन्हा त्याच पदाबाबत काही विचार झालाय का?
एक असं आहे की मुंबईच्या बाबतीमधला विचार आम्ही आता स्वतंत्रपणाने लवकरच बसून करणार आहोत. समीर भुजबळ एक त्याला आपण म्हणतो हार्डकोर संघटक आहे आणि is a great showman. म्हणजे एखाद्या कुठल्या कार्यक्रमाची जबाबदारी दिली, नव्याण्णव साली पक्ष स्थापन झाला आणि शिवाजी पार्कची सगळी जबाबदारी त्यांनी, पंकजने वगैरे स्वीकारलेली होती. त्यामुळे त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नक्कीच राज्यभरात मुंबईसह करेल. नाशिकमध्ये सुद्धा त्यांनी आता पूर्ववत पद्धतीने लक्ष द्यावं असं प्रांताध्यक्ष म्हणून मी त्यांना विनंती वजा सूचना केलेली आहे. त्यामुळे त्यांची जबाबदारी नक्की आहे.
अध्यक्षपद परत मिळणार का?
सर, हिंदी में सवाल सर, सर, राज ठाकरे और उद्धव ठाकरे की जॉइंट सभा हुई, तो इस, इसको लेकर परिणाम क्या महाराष्ट्र की राजनीति पड़ेंगे, क्या मतदान में फर्क पड़ेगा, इसके क्या कहेंगे?
अरे थांबा, मराठीमध्ये ना.
देखिए, इसके बारे में मैं ज़्यादा कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूँ, क्योंकि अभी कई दिनों के बाद महापालिका, जिला परिषद, पंचायत समिति का चुनाव आ जाएगा. उसके बारे में जो कुछ जनता फैसला करेगी, हम मजबूती से उस चुनाव के लिए तैयार हैं.
साहेब, आज राज उद्धव आणि राजेंची एकत्र सभा झाली. भाजपवर टीका झाली, इकडे शिंदे गटावर टीका झाली, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर काही टीका झाली नाही. काय नक्की अशी कला आहे राष्ट्रवादीमध्ये की कारण म्हणजे अनेक वेळा आधी बघायला मिळाले की उपमुख्यमंत्री अजित पवार राहतात सत्ता. आज असं टीका पण नाही. काय नक्की
नाही, अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाचा विक्रम केलेला, याच्यात काही दुमत असं काही कारण नाही. आणि वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून अर्थसंकल्प सुद्धा सर्वाधिक त्यांनी राज्यामध्ये सादर केलेला आहे. का टिप्पणी केली नाही, काय नाही, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू नाही, कारण आम्ही निर्धार केलेला आहे की आम्ही एनडीए सोबत आहोत. राज्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आहोत. आमच्या राजकीय विचाराशी किंवा राजकीय घेतलेल्या निर्णयाशी कुठेही जराही फरक असल्याचं काही कारण नाही. मी मगाशीच विदित केलं. आता टीका टिप्पणी करणं न करणं त्यांच्या हातात आहे.
साहेब, महायुतीमध्ये सध्या पक्षप्रवेश होत आहेत, मात्र यामुळे कुठेतरी स्थानिक पातळीवर नाराजी उद्भवते. म्हणजे अगदी नाशिक पश्चिमचं उदाहरण झालं, अपूर्व हिरे आल्यामुळे दादा भुसे नाराज आहेत, धुळ्याला पुन्हा पट्ट्यामुळे राम भदाणे हे नाराज आहेत. असं का होते? काय याबद्दल काही निर्णय आता झालेला आहे?
नाही, आपण जे आता उदाहरण दिलं ते त्या त्या पक्षातलं उदाहरण सांगितलं. एक महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर काही चर्चा वरिष्ठ पातळीवरती झाली होती, परंतु नंतर इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीतील वेगवेगळे पक्षप्रमुख जे आहेत, पक्ष आहेत, प्रामुख्याने त्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, आदरणीय पवार साहेबांचा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, या पक्षातून अनेक सहकारी उमेदवारी करणारे असतील, माजी आमदार असतील, त्यांचा पक्षप्रवेश आता तिन्ही पक्षामध्ये मोठ्या पद्धतीने होते आहे. स्वाभाविकपणाने दीर्घकाळ एकमेकाशी राजकीय दृष्ट्या जो संघर्ष झाला त्याची थोडंफार मनामध्ये राहू शकतं.
फॉर्म्युला ठरलाय की म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे असेल तर शिंदे गटातच असेल किंवा काही फॉर्म्युला आहे?
नाही, असं कुठं आहे? नाही, असं काही नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून कितीतरी सहकारी राष्ट्रवादीमध्ये आले, कितीतरी सहकारी काँग्रेस पक्षातून आले, कितीतरी सहकारी पवार साहेबांच्या पक्षातून सुद्धा इकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यात काय फॉर्म्युला असण्याचं काही कारण नाही. काही सहकारी इतर पक्षामध्ये सुद्धा गेले. फॉर्म्युला काय, ज्याला जो पक्ष योग्य वाटतो त्या पक्षात त्यांचं स्वागत.
सर, एकनाथ शिंदे जी जय गुजरात के नारे को लेके उद्धव और राज ठाकरे टारगेट कर रहे हैं, क्या कहेंगे?
देखिए, वो तो टारगेट करना उनका काम ही है. उसके मुझे लगता है कि एकनाथ शिंदे जी ने इसके बारे में बयान दिया है. जो कुछ उन्होंने कहा उसके बारे में उन्होंने भी टिप्पणी की है. राज्य के मुख्यमंत्री भी उसके बारे में उन्होंने कहा है. मुझे इसके बारे में कुछ टिप्पणी नहीं करना. धन्यवाद.